हाय गाईज, तर बघा गाईज, गाई आलती आज साड्या न्यायला. आमच्या नंदाला साड्या न्यायच्या होत्या. बघ रे पिशवी, दुकानात काही गेलेलं दाखवलं नाही. तर हे बघा अशा साड्या घेतल्या त्या. दरी ठेव, घरी गेल्यावर दाखवते. ते ह्याच्यात ठेव. दुकानातला व्हिडिओ काढणार होता, पण दुकानात एवढी गर्दी होती ना, लय गर्दी होती दुकानात, म्हणून व्हिडिओ नाही काढला. तर साड्या आता दाखवते घरी ने नेल्यावर. आणि आता मी चाले बँकेत, लाडक्या बहिणीचे पैसे आलेत का ते बघायला. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आलोय आम्ही घरी. तर हे बघा अशा साड्या आणल्यात, अशा दोन साड्या आणल्यात. दुसऱ्या घेतल्या होत्या बरं का, पण म्हणलं बघू आता आधी ह्या तर न्यावा, मग त्यांना नाही जर आवडल्या तर मग बदलून आणता येतं. तर ठीक आहे, मला तर आवडल्या बरं का, छान आहेत. ब्रासोमधून आहे, बॉर्डर ही छान आहेत, त्यांना जशा आवडल्या तशा खूप छान आहेत. दोन्हीचे कलर जरा म्हणजे दोन्हीचे कलर जरा सेमच आहेत, पण लई सेम नाहीत. एकाचा असा मोरपंखी आणि एकाचा निळा आणि ग्रे कलर मिक्स आहे. मला तर लई आवडल्या बरं का. हे असा आहे एकाचा जरा वेगळा आहे, ग्रे कलर आहे आणि किनारीला निळा कलर आहे. हे असं आहे. तर आता आणून ठेवल्यात, घेऊन ठेवल्या होत्या, पण मी आणल्या नव्हत्या घरी. माझं कन्फ्यूज झालं होतं, म्हणलं म्हणजे हे ह्या घ्यावा का त्या घ्यावा असं झालं होतं. मग म्हणलं ठीक आहे, दुकान बंद झाल्यावर पुन्हा मग अचानक जर आल्यात ननंदबाई तर मग जाता यायचं नाही, म्हणून म्हणलं कधी काय येणार आपल्या आणून ठेवा. तर ठीक आहे, आणून ठेवल्यात आता. आणि मला स्वयंपाक करायचा आहे, तर स्वयंपाक करते. शंभूचे पप्पा येते ना आता कामावरून. आता पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. चला तर बघा आता शिका आल्यात आमच्या ननंदबाई, संध्याकाळच्या साडेनऊ वाजले त्या. शंभूचे पप्पा काय अजून आलं नाही.
इथं दोन मिनिटं इथून चालू केलं की हाय असं येते, आलं का लक्षात?
हां मग तिथूनच
मम्मी इकडे बघ मम्मी,
तर आल्या तर आल्यात राखी बांधायला.
मम्मी
शंभूचे पप्पा काय अजून आलं नाही तर कामावरून. तवरचं म्हणलं शंभूला बांधून घ्यावं आपलं. थांबा बांधून होऊ द्या मग. इकडं बघा,
मम्मी इकडे बघशील. याचा पेड्याच्या खाण्यावरच मीठ आहे.
हा इकडं बघा दोघं बी, इकडं बघ बा.
हसायची हसायची स्माईल.
खाली जर लेनच्या लेकरावाने काय करायला लागले. तर बघा आमच्यात असं मुलींना पण राखी अशीच बांधतात,
शोभा
मुलींना पण राखी अशीच बांधतात, मी पण बांधत असते.
छपकन देईन तुला. इकडे मम्मी माताची
पेडा तोंडात कोंबल्यावर का
इकडे बघा.
तोंड नावे आलं.
अरे उठूनच चालली पोरगी, खाली बस की फोटो काढायचा.
आवई.
इकडे इकडे मम्मी. अरे दोघीपैकी की कोणतरी एकदमच बघत जावा की.
तिकडं बघा आधी, मग इकडं बघा.
मया, ऐ मया, ऐ मया.
हां इकडं बघा.
दोघांना
हां
काहीच नाही आवडायचं मला येऊ दे.
हां काढा.
इकडे बघ मम्मी.
अगं हिरो काढायला.
मम्मी
तोंडात सोडल्यावर काय करा, हलवून येऊ जाबाड माणसाने.
आधी पेढा चारती माणसानं.
आता केळ बी बघा.
नको राव.
इकडं बघा,
हातात केळी आहे, तोंडात पेढा.
इकडं. हां
कभी तना बैल.
स्टॉप होता.
बरं
साडी द्या की.
थांबा थांबा थांबा, फोटो काढू द्या. थांबा थांबा, मला फोटो काढू द्या.
बाहीचा आधार पाहावला कशी अंध्याराची कहते.